मित्रांनो, आपल्या पिकांना एकूण सतरा प्रकारच्या अन्नद्रव्याची गरज असते. त्यापैकी एक सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच बोरॉन आहे. झाडांच्या मुळांनी जमिनीमधून घेतलेलं पाणी आणि पोषणद्रव्ये हे झाडाच्या प्रत्येक पानांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य म्हणजेच बोरॉन करत असतं. तर मित्रांनो, कुठल्याही पिकाला जर बोरॉन कमी झालं तर पिकाला खूप मोठ्या प्रकारचं नुकसान होण्याची शक्यता असते आणि बऱ्याच गोष्टींची कमतरता आपल्याला पिकांमध्ये बघायला मिळते. म्हणजेच काय, जेव्हा बोरॉन कमी किंवा जास्त झाले तर झाडावर त्याचा आपल्याला विपरीत परिणाम बघायला मिळतो. तर मित्रांनो, बरेच शेतकरी बोरांचा मोठ्या प्रमाणात वापर करतात, पण वापर कशा पद्धतीने करतात आणि बोरांचा वापर आपण कशा कंडिशनमध्ये करायला हवा, म्हणजेच नक्की काय, बोरांमुळे पिकांना फायदा तर होतोच पण पिकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होते. तर मित्रांनो, बोरांचे फायदे आणि बोरांचे होणारे नुकसान काय आहेत आपण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, झाडांमध्ये बोरॉनची कमतरता जर हे लक्षण आपल्याला जर ओळखायचं येत नसेल तर आपण बोरॉन या खताची फवारणी करायची की नाही हे आपल्याला सविस्तर समजत नाही. तर मित्रांनो, आता आपण येथे बघणार आहोत की झाडांमध्ये बोरांची कमतरता कशा पद्धतीने आपण ओळखायची, तसेच झाडांमध्ये पिकांमध्ये बोरॉन कमी असल्याची कमतरता त्याची लक्षणं कशा पद्धतीची आहेत. तसेच मित्रांनो, पिकामध्ये बोरांची ज्यावेळेस कमतरता भासते त्यावेळेस कशा पद्धतीने बदल आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, हे समजून घेणं प्रत्येक शेतकरी बंधूंना खूप गरजेचं आहे, त्याबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, कोणत्याही पिकांमध्ये बोरांची कमतरता आपण कशा पद्धतीने ओळखायची, तर मित्रांनो, झाडाची पानं वेडीवाकडी होणे म्हणजेच झाडाच्या पानांचा आकार वेगळा असतो पण त्या पानांना वेगळ्या पद्धतीचा आकार येतो. झाडाच्या पानांचे ज्या काही शिरा असतात त्या फाटल्या जातात, त्यामुळे शिरा फाटल्यामुळे पानाचा आकार हा आपल्याला ट्रिंगल साईडने म्हणजेच वेड्यावाकड्या साईडने आपल्याला बघायला मिळतो. ही बोरांची कमतरता आहे. तसंच मित्रांनो, जर तुमचं पीक जर उंच वाढत असेल आणि त्या ठिकाणी तुमच्या कुठल्याही पिकाला जर फळ लागलेलं असेल तर बोरांची जर कमतरता असेल तर त्यावेळेस ते फळ फाटण्याची शक्यता असते. म्हणजेच काय, त्याला जे काही फळ असतं तर त्याला तडे जाण्याची शक्यता असते, म्हणजेच चिरा पडण्याची शक्यता असते. तर ज्या वेळेस फळाला चिरा पडलेल्या असतात किंवा ते फळ फाटलेलं असतं तर त्या ठिकाणी समजायचं की त्या पिकांना बोरांची कमतरता आहे. तर मित्रांनो, जसे काही टरबूज असेल, मोसंबी असेल, संत्री असेल किंवा लिंबू असेल, अशा पद्धतीचं फळ आपल्याला फाटलेलं दिसलं तर त्या ठिकाणी म्हणजेच आपल्याला समजायचं की बोरांची कमतरता आहे.
तर असे लक्षण आपल्याला बोरॉन कमतरतेचे झाडामध्ये ओळखायचे आहेत. तसेच तिसरं जे लक्षण आहे बोरांची झाडामध्ये कमतरता म्हणजे तीन नंबर लक्षण आपण इथे बघणार आहोत, ते म्हणजेच झाडाची जी काही कोवळी पाने असतात तर ती पिवळी पडणे. म्हणजेच काय, झालमच्या माध्यमातून म्हणजे शेंड्याला जी काही नवीन पाने येतात तर त्याला अन्न पुरवण्याचं काम करत असतं. झाडाला नवीन येणाऱ्या पानांना अन्न पुरवठा करण्याचं काम म्हणजेच बोरॉन करत असतो. बोरांची जर कमतरता असेल तर त्या झाडांना अन्न पुरवठा हा मिळत नाही, तर त्या ठिकाणी समजायचं पानांवर विपरीत परिणाम होतो, पिवळे आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात आणि तिथे बोरांची कमतरता आहे असं समजायचं. तसेच मित्रांनो, पिकामध्ये किंवा झाडांमध्ये बोरांची कमतरता म्हणजे चार नंबरचे जे काही लक्षण आहे, फळाचा जो काही आकार आहे तो आपल्याला वेडावाकडा बघायला मिळतो. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला जे काही फळ असेल, कोणतेही फळ असेल तर ते आकारापेक्षा वेगळ्या आकाराच्या आपल्याला बघायला मिळतं. म्हणजेच काय, आपल्याला जे काही फळ आहे ते म्हणजे ट्रिंगल आकारामध्ये बघायला मिळतं, वेडावाकडा आकारामध्ये आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं जर लक्षण तुम्हाला फळ असलेल्या झाडामध्ये जर दिसत असेल तर त्या ठिकाणी समजायचं की झाडामध्ये बोरांची कमतरता आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी बोरांची कमतरता म्हणजेच पाच नंबरचं जे काही लक्षण आपण इथं बघणार आहोत ते म्हणजे झाडाचा शेंडा. तर मित्रांनो, झाडाचा शेंडा करपणे म्हणजेच बोरांची कमी किंवा जास्त झालं असं आपल्याला त्या ठिकाणी समजायचं आहे. जे बोरांची कमतरता आहे ती कमी झाली किंवा जास्त झालं म्हणजेच झाडाचा शेंडा करपणे या ठिकाणी आपल्याला लक्षण दिसतं. तर मित्रांनो, काही वेळेस आपल्याला त्या ठिकाणी अशा पद्धतीचा गैरसमज होतो. जर झाडाचा शेंडा करपलेला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचा गैरसमज वाटतो की त्या ठिकाणी आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव आहे असं वाटतं. तर काही शेंडा जर करपत असेल तर आपण त्या ठिकाणी बुरशीजन्य औषधे जे काही असतात त्याचा वापर करतो. म्हणजेच काय, आपल्याला बोरॉन कमी आहे झाडांमध्ये हे ओळखायला येत नाही. पण मित्रांनो, बोरांची ज्यावेळेस झाडांमध्ये कमतरता असते त्यावेळेस काय होतं, जे सुरुवातीचे बुंद्याजवळचे जे काही झाडं म्हणजे झाडाची जे काही पानं असतात तर त्याला अन्नद्रव्ये मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने असतात तर ते आपल्याला हिरवे बघायला मिळतात. पण नवीन येणारी जी काही पालवी आहे म्हणजे जे काही शेंड्यावरचे पाने आहेत त्या आपल्याला करपलेले दिसतात. तर त्यावेळेस समजायचं की जे काही अन्नद्रव्य आहे ते वरच्या शेंड्यावर कमी पडतंय म्हणून इथं बोरांची कमतरता आहे. म्हणून काही मुळातील जे काही अन्नद्रव्य आहे ते शेंड्यांपर्यंत सप्लाय होत नाही, म्हणजेच झाडांमध्ये बोरांची कमतरता आहे. आता मित्रांनो, बोरांची कमतरता म्हटलं म्हणजे सहा नंबरची जी काही झाडातील लक्षण आहे ते म्हणजेच फुलगळ होणं. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा अशा पद्धतीचं आपल्याला बघायला मिळतं की झाडांना खूप सारे फुलं येतात पण त्या फुलांचे सेटिंग सेट होत नाही, म्हणजेच काय, फुलगळ होते. तर त्याचं रूपांतर आहे ते म्हणजेच फळांमध्ये होत नाही.
आणि त्यामुळे फुलगड हे प्रमाण वाढलं म्हणजे आपल्याला उत्पादनात कमतरता मिळते. तर मित्रांनो, झाडाची जर मोठ्या स्वरूपात जर फुलगड होत असेल तर समजायचं की या ठिकाणी बोरांची कमतरता आहे. तसेच मित्रांनो, जे काही याच्यात लक्षण आहेत ते म्हणजे फळगड होणं. तर मित्रांनो, फुलांमधून फळात तर रूपांतर होते, पण जे काही लहान लहान छोट्या छोट्या कड्या असतात, म्हणजे फुलांचे छोट्या छोट्या जे काही फळांच्या कड्या असतात, तर फळांचे ते छोटे छोटे फळ असतात तर ते मोठ्या प्रमाणात गळ होते. म्हणजे फुल फुलांमधून फळात तर रूपांतर होते, पण जे काही छोटे छोटे फळ असतात त्याची गळ मोठ्या प्रमाणात होते. तर त्यावेळेस समजायचं की झाडाला अन्नद्रव्याची गरज आहे, म्हणजेच काय, बोरांची गरज आहे. तर ते अन्नद्रव्याची कमतरता झाडाला कमी पडते, म्हणजेच जे काही पोषण आहे ते झाड चांगल्या प्रकारे जे काही अन्नद्रव्य आहे ते जमिनीतून अपटेक करत नाही, म्हणजेच त्याला बोरांची कमतरता आहे. तर मित्रांनो, आपण जर या ठिकाणी जर बोरांची जी काही कमतरता भरून काढली किंवा बोरांची फवारणी केली, जी काही चांगल्या मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्याची कमतरता झाडांमध्ये निर्माण करतो, म्हणजेच झाडाला बोरांची आपण या ठिकाणी फवारणी केली तर अन्नद्रव्याची कमतरता झाडांमध्ये ते भरून काढतं, झाड हे बळकट बनवतं, पोषण देण्याचं काम करतं. तर मित्रांनो, हे प्रमाण मोठ्या स्वरूपात जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी बोरांचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, सहा ते सात लक्षण जर आपल्याला लक्षात आले तर आपल्याला समजेल की पिकामध्ये बोरांची कमतरता आहे की नाही. तसेच मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की बोरान फवारणी घेतल्यानंतर त्याचे फायदे. तर मित्रांनो, बोरान आपण हे झाडांना तीन प्रकारे देऊ शकतो. पहिला प्रकार म्हणजे आपण ड्रिपद्वारे देऊ शकतो, दुसरा म्हणजेच बोरान आपण खतामध्ये मिक्स करून देऊ शकतो आणि तिसरा प्रकार म्हणजे आपण फवारणीद्वारे देखील बोरान देऊ शकतो. तर मित्रांनो, या तीन प्रकारे आपण बोरान देऊ शकतो. पण सर्वात चांगला पॉवरफुल पर्याय म्हणजे आपण जर बोरान ड्रिपद्वारे दिलं तर ते डायरेक्ट मुलां जे काही झाडांच्या मुळा असतात तर ते डायरेक्ट म्हणजे झाडांच्या मुळांना अपटेक करतं आणि पूर्ण पानांवर म्हणजेच फास्ट कार्य करतं. तर मित्रांनो, त्यावेळेस आपण फवारणीतून देतो तर त्यावेळेस झाडाची जी काही पानं आहे तर त्याची वहन करण्याची म्हणजे सप्लाय करण्याची क्षमता आहे ती जलद गतीने कार्य करते. म्हणजेच काय, आपण जमीनद्वारे जर दिलं तर मुळांपासून उचलून फळांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य बोरान करत असतं. आणि बोरान जर आपण फवारणीमधून जर दिलं तर जी काही प्रक्रिया आहे ती जलद गतीने त्यामुळे फुलांमध्ये म्हणजे फुलाचे जे काही रूपांतर फळात होणे यासारख्या चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तसेच मित्रांनो, बोरान हे परागीकरण खूप चांगल्या प्रकारे करण्यास मदत करतं, म्हणजेच फुल सेटिंगसाठी चांगल्या प्रकारे मदत होते. तसेच फुलाचे रूपांतर फळांमध्ये करण्यात देखील चांगल्या प्रकारे मदत होते. तसेच मित्रांनो, याचा तीन नंबरचा फायदा आहे तो म्हणजेच तेलवर्गीय जे काही पीक असेल तर त्या पिकांमध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्याचं काम म्हणजेच बोरान करत असतं. तसेच मित्रांनो, याचा नंबर याचा जो काही चार नंबरचा फायदा आहे तो म्हणजेच झाडाच्या पानांमधील शर्करा वाढवण्याचं काम हे चांगल्या पद्धतीचं करतं. तर मित्रांनो, पानामध्ये जर शर्करेचं प्रमाण वाढलं तर पान ही कोवळी लसलशीत आपल्याला दिसतात, वेडीवाकडी होत नाही, जाड राहत नाही, रंगाने चमकदार हिरवी दिसतात, पान वेडीवाकडी होत नाही, त्यामुळे प्रकाश संश्लेषण म्हणजे क्रियेचा चांगल्या प्रकारे वेग हा झाडांमध्ये वाढतो. सूर्यप्रकाशामुळे उपलब्ध होणारे अन्न हे पानांद्वारे चांगल्या प्रकारे म्हणजे अपटेक करतं. आता याच्यात पाच नंबरचा फायदा आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण बोरांची फवारणी करतो त्यावेळेस फळ फाटण्याची प्रक्रिया जी काही असते किंवा फळगळ होण्याची जी काही प्रक्रिया आहे म्हणजे ते ठिकाणी बोरांचे फायदे आहेत. तर मित्रांनो, शेवटच्या स्टेपला जर आपण बोरान दिले तर फळांचे वजन देखील चांगल्या प्रकारे वाढण्याचं म्हणजेच मदत होते. तर मित्रांनो, हे सर्व झाले बोरांचे फायदे. आता आपण या ठिकाणी बोरांमुळे होणारे नुकसान बघणार आहोत. तर मित्रांनो, बोरान अतिवापर केल्यामुळे पिकांना नुकसान होते. तर मित्रांनो, बोरान ज्यावेळेस आपण क्षमतेपेक्षा जास्त म्हणजेच प्रमाणाच्या बाहेर जास्त वापरतो त्यावेळेस झाडे करपतात आणि झाडांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यावेळेस आपण म्हणतो की काहीतरी रोग आलेला आहे म्हणून काही झाड करपत आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो बोरांचा वापर केल्यामुळे देखील आपल्याला नुकसानाला सामोरे जावं लागते. तर मित्रांनो, आपल्याला सीझननुसार बोरांचे प्रमाण निश्चित करायचं असतं. तर मित्रांनो, बोरान हे जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये फवारणी करत असणार तर आपल्याला प्रति एक ग्रॅम एक लिटरसाठी वापरायचे आहे, म्हणजेच पंधरा लिटर पंपसाठी आपल्याला पंधरा ग्रॅम या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये फवारणी घ्यायची आहे. अशा पद्धतीने प्रमाण जर तुम्ही घेतलं तर पान हे जळणार नाही म्हणजेच करपणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला नुकसानाला म्हणजे सामोरे जावे लागणार नाही, तुमचे उत्पादन देखील म्हणजे कमी होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा.